धन्य आजचा दिन स्वर्ग परी सुखा नमस्कार तुम्हा सर्व लोक चराचरे वास करेवा चैतन्य आदी माय सत्य पारब्रम्ह जगद्गुरु सेवा भाया जेता भाया सती शामका माता दानसूर भामलाल महाराज संत लोभीवंत बापू कैलासवासी वसंतराव नाईक साहेब ये महाराष्ट्रीयनच कोणी तो संपूर्ण भारतीयन हरो भरो करेवा हो। वसंतराव नाईक साहेब शिक्षणे तात्पर्य समाजेन वता ताणी चले गो वाह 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 शिकलेली आई घरादाराला पुढे नाही घरादाराला पुढे नाही वाह नायक साहेब शिकगो करताणी हा से समाज टिक रे भैया सारी समाज वर भरोसे पट वाह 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 दे तोन मन काही माइक एम बोलेन जागा हार र कोणी रेवा ते काही वाह भावराव मामान काही पटल्या के हाकारे वाते काही वाह हाकारे वाते कोणी शाबाश बरी किंमत हा वाह कोण देखो नायक साहेब नायक साहेब देखो वाह वाह करताणी अबे ताणी हमारे गुरु होरी हरि भक्त पराय

बो रावी गाले राम राय भया भावेवालो नवीन बारन गाले हा वाले ना ना बिन नावीन पार ना गाले राम रायन भयान भावेधी बनलो नावीन पार અરે દેવ છું વિશ્વાસમ નહી વિશ્વાસમ સેવા ભાયા પર ભાવ

ભલાવ હા જરૂર આવું કે આપણને પૈસા માં ધોતી વાળો કિ આ મોતી વાળો અવકરણ કેવા ભાઈ આવતા ખરો તમારે હમાર ધ્યાન ઉપર છે ભૈયા કરતા નહી કઈ સેવાભાઈ અનેક કાર્ય સમાધિ કરતા નહીં ચલો ગો ભાઈ કઈ કીધું ધીરી ते सरी कोरेळ नावे न पारण रे, पार रे राम रायाल मारे भयन भवति बलाणू जिनावे न पारण ना गालेणू नामी भूला गोंदुरते हा किशन महाराज आणि कैलाश भैया खरोखर -कर बा सेवा भाया सरी को संता जेंम जेई करतानी जोई समती दिसै कृपया बहुमान दिने धन्यवाद आणि याडी એક બેટા વાહ તીન બેટી ગઈ રેરતીમાં અરે હજાર રૂપિયા જરી ટિકિટ લાગરી સમાજ કાગલા નહી વડ ને કઈ ભાવ રો મા

कधीतरी भजन हा सांभळी बिया मार्याडी कधीतरी पती पुरा बिया सांभळी बियर मार्याडी कधीतरी आचे विचार बिया विचार विचार आचेच युगेर माई वर छिचार सुद्धा

शेर समती एक शैक्र प्यार पाडतो शिकाव धन्यवाद हरिभत्त परायण हमारे सहेबराव बाप्पू जीवाळी ती प्रेम करे हमारे बबलू महाराज छेनी बा आशीष यांचा सुंदर असो उत्कृष्ट झिल करी सकर्ताणी आप युगेर माई और एकवीस रपेआ बमान दिने धन्यवाद नाने क्या वे तो जन माताना पराई मूत पला मुंडो पुरे ना ये नाई जनावना तारे शकती रो यो तारे रो यारी तारे बगे तारे बघे तारे बगे माय चारी यारी। तारे बगे माय चार मारो तो

तारे पगे तारे पगे, तारे माय पगे, तारे बघे पगे माय तारे, पगे तारे, पगे तारे, तारे बिना मारो कुण चवाली तू किदी मारी मारे सारो हिंडी गो गा मारे सारू सार। बाटी गो कमली मारे सारू सारु यारी मारी मारे सारु या मारे सारू यारी मारी हुई परेशान तारे पगे तारे पगे तारे पगे तारे, तारे पगे माई चारी धाय तारे पगे माई चारीधा तो घर खरोखर देखील घर एक मंदिर मंदिर सर वा देवा देवी देवता याडीयानी बाप पुजारी बेटा पुजारन बोडी हो गया भजन अबरे ये बेटे जों से सोळबाई सका छे हां वारकरी देखो भजन अबरे भैया काशी पंडरपुर जायल हमें गृह छेनी बापू छेनी रे वाह ई किमत केर सर हां याडीयानी बापे याडीयानी बापेर वाह भगवान कई बाळा मेलो छे हां विश्वर दाता जडजीव बाळा मेळो छे अबर मई तयारी बापेन शाबास खरोखर

ો સેવા સનમારો તારે બગે હરે બગેદાર હરે બગે મારે તારે બગે મારે માતા પિતા પીરા તી બોલ બોલ બોલા બોલો

माता पिता चा तीरत काशी वाह मत वह वा बेटा वंदुरो दोषी शाबाश दोषी वो मत रे अबे यारी बाप करो कर देवी देवता तीरत आनी काशी चर वाह वो जो होनी की यारी हाँ नायक साहेब ना घड़ाई भी आ घड़ी रा वाह वाह एक बेटा कोर माटी में इसी को अबे समाज का तितरी कलेक्टर सर वाह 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 पेशाय सर हाँ कलाशवन आधिकारी सर हाँ मोटे मोटे जॉबेप छ केर पगेती हाँ नायक साबेर कृपाती नायक साबेर कृपाती रा हाँ सिको शिक्षण शिक्ता नहीं वाह जगेर माई वा वा का माई कर नाईक साहेब नाम सर वा एक बेटा गोर माटी माई शिकदो नाईक साहेब ती उपरोच भिया एक बेटा जर शिकगो अशीच घर दुदे नाही उप आज काळे घरच वा आज समाज गरज शिक्षणे शिक्षण हे वाघिणीच दूध आहे शिक्षण बागिनीचा दूध आहे जो पिलतो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही

भारी मोठो जोर गरीले ताढी पढेर डाक तर घडीलाई गताढे टेन चिरो तरी र रो डो र बार लागे हो लागे नि ओ धो न वेळा सिक छ न छ हो चोरी छोराना बाबा छोरी छोराना बाबा छोरी छोरा न सिकाऊ र साडा शिक सन सरती सरो डोळा शाळा शिको शाळा शिको शिकता चलो, चलो। चलो नाएक नाएक हा शिकता आणि कधीतरी हा कलेक्टर डॉक्टर वकील बनोर भिया एक नाईक साहेब म्हणून चलो गो नाईक साहेब बनताळी हा चलगो चलगो चल गो चल गो समाज नाईक साहेब को नाईक साहेब कोर हा काही को देखोर देखोर गोरमाटिओ देखोर गोरमाटिओ गंगा वेवरीच शाबास हात धोली जो कला गंगा वेवरीच वेवरीच हात धोली जो हात धोली जो कला हमेन बात कळी कोनी તમ તો હાથે ધો કેમ હંગોલી આજે વાત કરી ગે વાહ સાહેબ તમ તો ધોળે કાલોચ કે લાએ हम नेलो कर एकच मातीन बात कळी शाबास हा जैन वसंत नगर रो प्रताप सिंग जी आडे प्रताप सिंग जी आडे लड गो धोळे काळो करतो तो को मांगतो तो मांगतो तो हा देर बावन संस्था संस्था आज बावन संस्था बावन संस्था सर मारी घरे एक रेवार मारी घरे एक रेवार मको काय रे को रामागर मोठो कारखाना र कतनी कसे रो मार दादी नन दादा न वर्षई गंत तो कोनी क काय रे बिनो इत मागर मार बापेन गोळण मोडा लायर कोणी सदर किशन जाधव येन्द्र समिती लाखी समिति एक सौ एक रुपया बहुमान देने धन्यवाद हमारे चरवी क्षेत्र भावराव यादव पोलिश पटेल सत्तरमाण इंदुरीय समिति इक्यावन रुपया भीमराव जादव सत्तरमाण इंदुरी समिति इक्यावन रुपया हमारे विष्णु बाहू राठौड़ लाखी तांडा इंदुरी समिति इक्यावन रुपया शशिराव राठौड़ हमारे सरपंच साहेब फेटरा इंदुरी समूत सुदा इक्यावन रुपया हमारे हरिभक्त पारायण गोबरा महाराज मारवाड़ी बापुरी समिति इक्यावन रुपया हमारे पंजाब भा राठौड़ महेशमाण इंदुरी समूत सुदा एकवन रुपया धन्यवाद चालू सेना शुरुआत मंदुरी सातो साथ हमारे मोहन राव पाटिल धोत्रा ये हमारे समसुदा एक का वन रुपया पार्थ शिका धन्यवाद धन्यवाद आज शिक्षण थी लोग कत चल गए दोन हजार तेवीस माई हमारे भारतीय साइंटिस्ट आज कत चले गए कत चले गए बुधिर भले पजारे

धीर बाळे पजारे चांदा भूपर खाडो पाळी सोबतले गेरा सपने री वातेन करना के खर असेच लोक जगे महुसी यार पड वंदुरे पड हो पड वंदुरे गण ममाला श्री कृष्ण चरती सरोडुळा हो आत्लोक चांदाप चलेगे वाह

परीक्षा विचार शाळा शिको शिका आज महाराष्ट्र महाराष्ट्रीयनच कोणी तो संपूर्ण भारतीय श्यामार गोरमाटी समाजाने प्रगती पर लाय वाळो नाईक साहेब शिक्षण कने ती हा काही वच भा समाजाने अंग बडाय शिक्षण कने ती काही वच भा शिक्षण कधी जर पेल पायलट जर बनवी शबा हा जर नाम बाबी आजमेरा तेलंगणा छोरी जर नाम बाबी आजमेरा तेलंगणा माहीर हा पेल छोरी पेल छोरी पायलट बनी पायलट बनी हा दुसर पायलट जर बनवी दुसर पायलट जर बनवी हा जे प्रपूल राठोड मांडवी रो શાબા હા છોરી હા તીસરો બળો છોરા પાલ બળો હા ભાટંબા આકાશ પવાર આકાશ પવા શિક્ષણ હમને વાટી છોરી તાંડેર છોરી હા વૈષ્ણવી રાઠોડ વૈષ્ણવી રાઠોડ આજબી બોર્ડર લગાણો બંજારા છોરી હા બંજારા ચી શાબા सातशे वीस पैकी सातशे मार्क कधीतरी स्वाभिमान वाटेन हमार समाधी माहिती छचार हा अंग बळरे चर जरोर बकमल जाडी बापेर सेवाबद्दल बोलरेच आणि आपण परिवार जन भूषण भूषणच हि चव्हाण परिवार खूप मोठ परिवार छ करतानी हे माहिती जे जाईव हे आपण परिवार आज भी जन आपुलकीचा असो इंदूर सुपुत्र स्वर्गीय नरसिंग दगडू चव्हाण स्वर्गीय बाबूसिंग तोळा चव्हाण माजी सरपंच आणि माजी सोसायटी अध्यक्ष जेरो वसंतराव नायके ताणू ती आपण केव्ह तोळाकारभारीर सुपुत्र स्वर्गीय रेवीचंद बाबा चव्हाण स्वर्गीय राजूसिंग तोळा चव्हाण एक आदर्श शिक्षक वेंचलगो स्वर्गीय रेखासिंग चव्हाण रेखासिंग तोळासिंग चव्हाण इंदूर शेर प्रित्यर्थ हे कौसल्याबाईर भतीजो हेमराज शिवचंद चव्हाण उस्तोड ठेकेदार इंदूर सामती बबलू महाराज एकशे एक, एक रुपयावर बहुमान म्हणून इंदूरसोबतच इंदूर जमाई जगन राठोड नाईक लाखी बेटी वनिताबाई जगन राठोड पोतो गजानन जग जगन राठोड आणि शुभम जगन राठोड इंदूर सामती एकशे एक, एक रुपयावर बहुमान आणि आज हमार तांडेरमाई जे हरिरीती कार्यक्रम असो नवतरुण तड़पदार नेता दिनेश रामराव राठोड शाळा सुधार समिती अध्यक्ष एका धन्यवाद आणि जे कंट्रोल डीलरच पंजाब तोळा चव्हाण कौशल्यबाई देव इंदूर सुद्धा एकावन्न रुपयार बहुमान धन्यवाद हॅलो हा खरोखर मनिकां

आदरणीय कमीच धमाचार मोटो झामारदार ती आदरणीय हमारे डॉक्टर साहेब ज्ञानेश्वर महाराज सुंदर असो कार्यक्रम करेवाळा जयगोर जय बंजारा जय शेवालाल जय शेवालाल जय शेवालाल जय शेवाला, नाईक साहेब